मित्रांनो, तुम्हाला पण अशा प्रकारचं बालविवाहमुक्त प्रमाणपत्र भारत सरकार स्वाक्षरी असलेले आणि तुमचं नावाचे प्रमाणपत्र तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर ते कसे करायचे या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायची काय गरज पडणार नाही. हा व्हिडिओ न स्किप करता बघा, मी स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन.
ताईंनो, तुम्हाला सर्वात पहिल्यांदा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, त्या लिंकवर क्लिक करायचं, नाही तर तुमच्या मॅमनं दिलेल्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. असा इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे. नंतर तुम्हाला आल्यानंतर मेन्यू ऑप्शन बघायला भेटेल ताईंनो, त्या थ्री लाईनवर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला टेक प्लेज्ड असं ऑप्शन जे काय बघायला भेटणार आहे. थोडं स्क्रोल डाऊन केल्यानंतर मग त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे ताईंनो. क्लिक केल्यानंतर ताईंनो तुम्हाला अशा प्रकारचा डिटेल्स तुमचे जे काय मागेल. सर्वात पहिल्यांदा तुमचं नाव जे काही संपूर्ण नाव इथं टाकून घ्यायचं आहे, जे की सर्टिफिकेटवर येणार आहे. तुमचा मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. नंतर तुमचा स्टेट महाराष्ट्र जे काही तुमचं स्टेट आहे ते टाकून घ्यायचं आहे. नंतर डिस्ट्रिक्ट आणि लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा ताई इथं गोंधळ होतो, तो हा कॅपचा आहे ताईंनो. हा कॅपचा तुम्हाला काय करायचा, खाली जे काय टाकून घेऊन इथं सबमिटवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं असतं. तर चला आता आपण आपली जे डिटेल टाकून घेऊ. तर मी इथं माझी आता डिटेल जे टाकून घेणार आहे. तर मी इथं माझी डिटेल टाकलेली, कॅपचा पण फिल केलेला आहे. नंतर तुम्हाला इथं संपूर्ण डिटेल टाकल्यानंतर ताईंनो तुम्हाला इथं खाली जे काही तुमचं सबमिट जे काही ऑप्शन असतं ताईंनो, जे खालच्या साईडला त्यावरती तुम्हाला ताईंनो क्लिक करायचं आहे ताईंनो. क्लिक केल्यानंतर ताईंनो तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर बऱ्याचशा ताई इथं लोक येतात, परंतु त्या वापससुद्धा इथून जाऊ शकतात. तर तुम्हाला नेमकं इथं करायचं काय, तर ताईंनो जे तुम्हाला रूल्स असतात ताईंनो, हे रूल्स ते काय खाली खाली जे काय टाईप होत येत आहेत, तर ते तुम्हाला इथं संपूर्ण थोडा वेळ इथं वेट करायचं आहे. आणि ते रूल तुम्ही जर हिंदी लँग्वेज सिलेक्ट केली तुम्ही ते वाचू पण शकता. ओके, तुम्हाला इंग्लिश येतात तर तुम्ही ते पण वाचू शकता ताईंनो. या तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आतापर्यंत जर व्हिडिओ बघत असाल ताईंनो तर. तर ताईंनो तुम्हाला इथे संपूर्ण हे जे काही रूल्स आहेत ते टाईप होऊ द्यायचे. हो झाल्यानंतर तुम्हाला आयपॅड पॅलेज असं जे काय ऑप्शन बघायला भेटेल. भेटल्यानंतर त्यांना तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं त्याच्यावर तुम्ही काही त्यांना क्लिक कराल तर तुम्हाला खाली ऑप्शन डायरेक्ट ओपन होईल डाउनलोड सर्टिफिकेट म्हणून. तर त्यांना तुम्हाला काय करायचं आहे, जे काही डाउनलोड सर्टिफिकेट आहे त्यांना ह्याच्यावरती एकदा सिम्पल क्लिक करून घ्यायचे. जसं त्यांना तुम्ही त्याच्यावरती क्लिक कराल तर थोड्याच वेळामध्ये तुमचं जे काही PDF आहे सर्टिफिकेटसह तुम्हाला डाउनलोड करून ओपन होईल. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं संपूर्ण डिटेल त्याच्यावरती बघायला भेटणार आहे त्यांना. तर तुम्हाला याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता आणि नाही तर मग तुमचं जे काय ड्राईव्हमध्ये हा जे काय तुम्हाला जे काय बघायला भेटतो त्यांना. तर बाल विवाह मुक्त भारत असं जे काही सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेट ऑफ ॲप्लिकेशन ओके असं ऑप्शन येतं. आणि इथं तुम्हाला जे काय ते खाली दिसत आहे, इथे तुम्हाला रूल्ससुद्धा बघायला भेटतात. आणि इथं बालविवाह मुक्त भारत असं जे काय खाली हॅशटॅगमध्ये लिहिलेलं आहे. आणि इथं जे काय भारत सरकार आणि त्यांची पण सही सिग्नेचर पण खाली जे काय त्यांची दिलेली आहे ताईंनो, त्या सिग्नेचरसुद्धा आहे. आणि संपूर्ण हे सर्टिफिकेट तुम्हाला जे काय मॅडम तुमच्या ज्यावेळेस मागते त्यांना ते काय सबमिट करायचं आहे ताईंनो. तर हे सर्टिफिकेट तुम्हाला जपून ठेवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हिंदी लँग्वेज कराल तर तुम्हाला इथे संपूर्ण माहिती जे काय बघायला भेटते, तुम्हाला ते मल्टिपल लँग्वेज तुम्हाला बघायला भेटतात. तर ते तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे, नंतर तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा.